मध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ स्वाती शैलेश चव्हाण, तसंच या गणाचे उमेदवार श्री दत्तात्रय तात्या शेलार, वाघेरे पंचायत समिती गणाचे उमेदवार सौ अनिता सतीश वेताळ या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं खरं तर मला यायला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आर्वीला सुद्धा आज सांगता सभा होती. मी धैर्यशील दादांना म्हणत होतो मी पुढं जातो, ते म्हणले नाही मला पुढं जायचंय. ठीक आहे म्हटलं, पण असो वेळेत या ठिकाणी पोचू शकलो, आपल्याशी संवाद साधायचा होता. आज विकासात्मक दृष्टिकोनातून आपण या मतदारसंघामध्ये एक सव्वा वर्षामध्ये जवळपास साडेनऊशे कोटी रुपयांची कामं या ठिकाणी आणू शकलो आणि ते निव्वळ शक्य झालं ते आपण जे सव्वा वर्षापूर्वी या परिवर्तनाचं कमळ हे बटन दाबलं त्यामुळे या सर्व गोष्टी या ठिकाणी शक्य झाल्या. आज तुम्ही बघताय, काल व्हॉट्सअपवर फेसबुकला बघितलं असेल की बहु प्रतीक्षित जवळपास चाळीस पन्नास वर्षापासून लोकांना धनगरवाडी हनबरवाडी या योजनेवर आजपर्यंत ज्यांनी मतं मागितली ह्याशिवाय दुसरा शब्द नसायचा. ही योजना कशी आहे काय आहे याच्या दोन पिढ्या घालवल्या त्यांनी, पण ह्यांच्याच्याने काय ते काय पूर्ण झालं नाही. पण आज धनगरवाडी टप्पा दोनचं पाणी आर्वी गावापर्यंत पोहोचलं आणि धनगरवाडी टप्पा दोनचं पाणी आज इकडं निगडी पर्यंत आज आलेलं आहे. त्यामध्ये खरं तर आपल्या जिल राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांची आमच्या पाठीशी ताकद आहे. त्याला लागणारा सर्व निधी या ठिकाणी आम्ही आणू शकलो आणि बऱ्याच वर्षाचं या मसूर पूर्व विभागाचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण झालं. तारळी लिंक कॅनॉल जोडला, त्या माध्यमातून तारळीचं पाणी या ठिकाणी या कॅनॉलला बारमाही चालू झालं. त्या माध्यमातून सुद्धा कोपर्डे हवेलीचा पूर्व भाग आहे. आज या धनगरवाडी हनबरवाडी योजना चालवण्यासाठी पाहिजे त्यावेळेला आपल्याला पाणी उपलब्धता झाली. तत्कालीन कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष आदरणीय महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून या ठिकाणी सहकार्य लाभलं. आजच तुमच्या माहितीसाठी सांगतो, एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून मी मागं सुचवलं होता कराड मसूर रहिमतपूर रस्ता जवळपास चाळीस किलोमीटरचं हे अंतर आहे. एका किलोमीटरला आठ कोटी रुपये खर्च येतो आणि सर्व कॉन्क्रीट रोड आपण या ठिकाणी तीनशे वीस कोटीचा येणाऱ्या एक पंधरा ते वीस दिवसामध्ये मंजूर करून घेतो.
आज जवळपास पाचशे चार कोटीचं पाटणवरून जाणारा रस्ता पंढरपूरकडे चालू आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि त्या अनुषंगाने आपण निधी आणतोय, आपल्याला सरकार निधी देतंय. त्यामुळे येणारी जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीची असणं गरजेचं आणि येणारी पंचायत समिती ही सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विचाराची असणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं खरं तर आज ही शेवटचीच सांगता सभा होती. आपल्याला आवाहन करतो की येणाऱ्या सात तारखेला पण सर्वांनी कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे. आज आपण बघतोय या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार आहे, जाईल तिथं गोंधळ घालतायत, आमच्यावर अन्याय झाला, आमच्यावर अन्याय झाला. एखाद्या सभेत म्हणतायत की मला जिल्हा परिषदेचं तिकीट पण दिलं होतं, मग तुमच्यावर अन्याय कसा झाला, दिलं होतं तर. एखाद्या ठिकाणी सांगतात की म्हणजे ज्या वेळेला तिकीट वाटप झालं नव्हतं, माझी एवढी मोठी उंची आहे की मोहन भागवतांच्या पण मी वर आहे संघामध्ये आणि इकडं नड्डांच्या पण वर आहे. त्यामुळं माझं तिकीट आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हेलिकॉप्टरने घेऊन येतील. आता काय अजूनपर्यंत तर काय हेलिकॉप्टर इकडं दिसलं नाही, त्यासनी तिकीट पण काय मिळालं नाही, ही कधी मागायला पण आले नाही. आणि आता ह्यांच्यावर अन्याय कुणी केला म्हणून माझ्या बाबतीत तर बरंच काय सांगतात, म्हणतात की मी आमदार केले. अहो तुम्ही जर मला आमदार केलं तर तुम्हीच आमदार व्हायचं होतं, एवढी ताकद होती तर. तुम्ही आता अगोदर जिल्हा परिषद सदस्य व्हा, तुम्ही म्हणतो तेच मी स्वतः. सुरलीची ग्रामपंचायत पण नाही तुमच्याकडे, अण्णानं बरं आठवण करून दिली आणि कधी येणार पण नाही, मी तुम्हाला सांगतो. का तर आमचे पैलवान तिथं ताकदीनं काम करतायत. आता पंचायत समिती सदस्य पण त्यांच्याच घरातल्या होणार आहेत, काय दुसरं कोण होणार नाही, पण वेगळ्या विचाराचे असणार आहेत. त्यामुळं बराच गोंधळ चालू आहे. अन्याय झाला म्हणून कार्यकर्त्यांना आवाहन करायचं, पण मी आज तुम्हाला सांगतो, काही झालं तर ते तीन नंबरला असणार आहे. त्यांचा तीन नंबर हा फिक्स ठरलेला आहे, कारण इथं सामना असणार आहे तो भारतीय जनता पार्टी वर्सेस राष्ट्रवादी काँग्रेस. ती पण तुतारी फक्त हिथंच आहे. अख्ख्या जिल्ह्यात दहा सीट आहेत फक्त, दहा मधल्या पाच इथं कराड तालुक्यातच आहेत फक्त, पलीकडे सुद्धा तुतारी घेतली नाही, तिकडे घड्याळ घेतली ती. आज जर आपण विचार केला या ठिकाणी जर उद्या तुतारीला मत दिलं तर विकासाला निधी आणणार कुठून? त्यांनी लाडकी बहीण योजना महायुतीनं जाहीर केली, त्यावेळेला इथले माजी मंत्र्यांनी सुद्धा त्यावर बऱ्याच वेळा टीका केली आणि हे इलेक्शन पुरतं चालू राहणार आहे म्हणून सांगितलं. पण आज सुद्धा या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणींना पैसे येत आहेत ना, मग आज ते बंद कसे करताय ह्याचं नियोजन ही करत होती. म्हणजे अशा पद्धतीनं कुठलाही विकासात्मक दृष्टिकोन नाही. वर केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, तर येणारी जिल्हा परिषद सुद्धा भारतीय जनता पार्टीची होणार आहे. तर पाच दहा तुताऱ्या वाजणार एक पण नाही असली परिस्थिती आहे. त्यामुळे इथं सुद्धा तुतारी वाजली नाही पाहिजे, ही आपण काळजी घेणं गरजेचं आहे. आणि आमच्या महिला भगिनी तर तिकडे एक पण मत देणार नाही, मला खात्री आहे. जरी आमच्या दाजीनं जरी सांगितलं किती बी ओरडून तरी म्हणणार तुमचं तुम्हाला काय करायचं ते करा, मी पण कमळालाच मत देणार आहे. कारण आज या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणी कमळ चिन्ह असलं की बाकी कोणाचा कधी विचार करत नाही. आणि जे काही मंडळी असतात भासवण्याचा प्रयत्न करतात की आम्ही म्हणजेच भाजप, अरे तुम्ही म्हणजेच भाजप आहे तर तिकीट पण तुम्हाला मिळायला पाहिजे होतं. आणि सांगतात मी फार पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो. आता धैर्यशील दादा पण इथं व्यासपीठावर आहे. दोन हजार चौदाला दादा काँग्रेसमधनं लढला होता, बरोबर आहे ना? मी दोन हजार चौदाला त्यावेळेला युती होती, महायुती नाही, शिट्टी चिन्हावर त्यावेळेला म्हणजे युतीमधला घटक पक्ष स्वाभिमानी संघटना होती, ऍडजस्टमेंट म्हणून मला तिथनं लढवलं गेलं होतं. पण त्यांनी चौदाला दादांचं काँग्रेसचं काम केलं होतं. आणि हे सांगतात की आम्ही फार जुनं भाजप भारतीय जनता पार्टीचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जिथं जमल त्या पद्धतीनं काहीतरी खोटं बोलायचं, प्रत्येक ठिकाणी मालक असल्यासारखं वागायचं आणि अशा पद्धतीनं कुठंतरी सहानुभूतीच्या जोरावर निवडून याचा प्रयत्न चाललाय. पण असलं काय होणार नाही, कारण आमच्या शैलेश काकाची बी पुण्याई काहीतरी आहे. त्यामुळं शंभर टक्के यावेळेला या कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटामध्ये ज्या पद्धतीनं सव्वा वर्षापूर्वी या ठिकाणी फार मोठं परिवर्तन झालं, जवळपास चव्वेचाळीस हजार मताच्या मताधिक्यानं तुम्ही मंडळीने आम्हाला या ठिकाणी निवडून दिलं. त्याच पद्धतीनं येणाऱ्या सात तारखेला जे जिल्हा परिषदेचं मतदान आहे या मतदानामध्ये कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून या ठिकाणी आमच्या सौ अनिता सतीश वेताळ असतील, श्री दत्तात्रय तात्या शेलार या पंचायत समितीला या दोघांनाही मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून द्याल. त्याच पद्धतीनं सौ स्वाती शैलेश चव्हाण या आमच्या जिल्हा परिषदच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार आहेत, त्यांना मोठ्या मताधिक्यानं आपण सात तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून निवडून द्याल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. या ठिकाणी शिरोडे ग्रामस्थ सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार. सभा संपल्याचं या ठिकाणी.